नमस्कार, मी सुनील क्षीरसागर. मी एक विनंती करतोय, करुणा मॅडमला चांगल्या रीतीने मतदान करा. हार जीत तर होत राहते, पण विचार करा, आपल्यावर ह्या बीड जिल्ह्यात त्या मुंबईसारखे ठिकाणी VIP ठिकाणी राहणारी एक स्त्री बीडमध्ये येऊन जो गोरगरिबाच्या घरी जाऊन जिथं नाल्या नाही तर जिथं वास आहे, जिथं असा प्राणीसुद्धा जाऊ शकत नाही, तिथं जाऊन त्या बघायला लागल्यात, प्रचार करायला लागल्यात. काही राजकीय सपोर्ट नसताना, काही काही सपोर्ट नसताना, त्यांचा राजकीय सपोर्ट नाही ना काही नाही, पण एक समाजाचं आपल्यावर काहीतरी ऋण आहे, त्या ऋणामुळं ते काम करायला लागलेत आणि त्यांना यश द्यायला पाहिजे. राक्षसापाशी जाऊन, अरे राक्षसाच्या पोटीसुद्धा देवाने जन्म घेऊन कार्य केलेलं आहे. तुम्ही तर माणसं आहेत, माणसं माणसं वळखा. साध्या भोळ्या स्त्रीवर हसू नका. आज तिच्या मनाला आग लागलेली आहे म्हणून ती काहीतरी बंड करून उठलेली स्त्री आहे. तिला काय गरज आहे बीडमध्ये येऊन, मुंबईसारख्या आलिशान बंगला सोडून, हे करून इथं येऊन तुमच्यासाठी हे करायचं? तिला काय पगार नाही का, बिझनेस नाही का, काही नाही. तिच्या आत्मेला जेव्हा ठोकर लागलेली आहे तेव्हा ती इथं उभं राहायला लागली आणि काहीतरी करण्याचा प्रयत्न करायला लागली. तर आपल्या बीडच्या नागरिकांनी चांगल्या माणसाला निवडून द्या. म्हणजे जेव्हा तिचा अनुभव घेता आणि तिचं हे बघता आणि त्या टायमाला तुम्हाला जाणीव होईल की ती साधी भोळी एक स्त्री आहे. जो आयुष्य समजा एखादा महिलामधून जर भगवान बुद्ध महल सोडून जेव्हा फिरले तेव्हा भगवान बुद्ध झालेले ते माहिती आहे ना. तर माणसानं समजून घ्या, बार बार वेळ येत नसती. मी काय म्हणतोय, पडू नाही तर येऊ, पण तुमचं काम आहे की ती जो काम करायला लागली त्याची पावती देणं बीड तालुक्यातल्या रहिवाशींना, चांगल्या विचाराच्या मानवाला, अल्लाह के, भगवान के, राम के बंदेन हो, समजने का प्रयत्न करो. राक्षसाच्या पंक्तीत बसण्यापेक्षा एखाद्या गरिबाच्या पंक्तीत बसा, एखाद्या सज्जन माणसाच्या पंक्तीत बसा, तिथं पुण्य लागतं. जास्त काय बोलत नाही मी. जय हिंद, जय भारत. 20 तारखेला येणाऱ्या हिऱ्यावर 6 नंबरवर बटनवर तुम्ही मतदान करा. तुम्ही म्हणता की की हा का व्हिडिओ टाकायला लागला ना, हे करायला लागलं, त्याच्यात माझा काही स्वार्थ नाही. निस्वार्थपणे आजपासून मी काम केलं आहे. कारण की जेव्हा द्यायची वेळ असती ते ते देत असतोय.
जे द्यायची वेळ असती ते देत असतो. जे चांगल्या माणसाला दाबीत येत ना, त्यांना तुम्ही विचार करा. ती इतकं सोडून जर इथं काम करीत असल तर माझ्या मित्रांनो, काळ बदलायला लागलाय. त्या देवाच्या कोप होण्याच्या अगोदर सुधरा, माणसं आहेत तुम्ही तरी. जय हिंद, जय भारत. सहकार्य करा.